अकरा गुन्हे दाखल असलेला कामरान शेखचा ठाणे जेलमधून सुटल्यावर जल्लोष. नयानगर पोलिसांकडून पुन्हा एकदा आरोपीची धरपकड. नमस्कार, सत्यपरिचितमध्ये मी इरफान सय्यद आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तब्बल अकरा गंभीर गुन्हे दाखल असलेला व तडीपार करण्यात आलेला कामरान शेख याला अंमली पदार्थ प्रकरणी ठाण्यातील जेलमध्ये कैद करण्यात आलं होतं आणि दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जेलमधून सुटल्यानंतर मोठ्या जल्लोषात व्हिडिओ शूट करून आनंद साजरा करण्यात आला होता. तुरुंगातून सुटल्यानंतर देखील कायद्याचा धाक व पोलिसांची भीती या आरोपीला नव्हती. नयानगर पोलिसांनी याबाबत माहिती मिळताच पोलिसांनी कामरान शेख व त्याच्या साथीदारांवर कारवाई करत नयानगर परिसरातून धिंड काढली. पोलिसांचा धाक काय असतो हे नयानगर पोलिसांनी एकदा परत दाखवून दिले आहे. तसेच अशा प्रकारे कायद्याला आव्हान देणाऱ्या कोणत्याही व्यक्तीवर कारवाई केली जाईल आणि गुन्हेगारीला प्रोत्साहन देणाऱ्या अशा आरोपींना पोलीस खाकी वर्दी दाखवल्याशिवाय राहणार नाही.